नमस्कार मित्रांनो, मी वैभव जामठे आणि स्वागत आहे आपलं डिजिटल साम्राज्य या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, एक मोठा अपडेट घेऊन आलो आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या वीसव्या हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे. आता प्रश्न असा आहे की पैसे कधी येणार, कोणाला मिळणार आणि तुमचं नाव यादीत आहे का? तर सगळं समजून घेऊया मित्रांनो, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या अंतर्गत दरवर्षी तीन हप्त्यामध्ये सहा हजार रुपये दिले जातात. सध्या आपण वीसव्या हप्त्याची वाट पाहत आहोत आणि आता विश्वासार्ह माध्यमातून एक मोठी अपडेट समोर आली आहे की दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून वीसव्या हप्त्याचे पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच जर तुमचं लाभार्थी यादीत नाव असेल आणि सर्व दस्तावेज व्यवस्थित असेल तर तुमच्या खात्यात दोन हजार रुपये थेट डीबीटीद्वारे जमा होईल मित्रांनो. पण लक्षात ठेवा, संपूर्ण देशात नऊ कोटीहून अधिक शेतकरी पीएम किसान योजनेचे लाभार्थी आहे, तरीही अनेक जणांना हप्ते वेळेवर मिळत नाही. यामागे एकच कारण आहे, त्यांचे ई केवायसी पूर्ण केलेली नसते, आधार बँकेशी लिंक नसते, चुकीची बँक डिटेल्स आणि बँक खातं बंद किंवा आधार मिसमॅच सुद्धा असते मित्रांनो. तर मित्रांनो, हे खात्री करून घ्या की सगळी माहिती ही व्यवस्थित आहे. तुम्ही पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरून जाऊन तुमचं बेनिफिशरी स्टेटस आणि पेमेंट हिस्ट्री सुद्धा पाहू शकता. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आपल्या शेतकरी बांधवांशी, जेणेकरून त्यांनाही वेळेवर माहिती मिळेल आणि कोणाचाही हप्ता अडणार नाही. आणि अशाच अपडेटसाठी आणि सरकारी योजनांची माहिती मराठीमधून मिळवण्यासाठी डिजिटल साम्राज्याला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या अपडेटसह पुढच्या डेटमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.